देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर राजवाडा या ठिकाणी पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उमेदवार महाराष्ट्र निर्माण सेनेचे दिनकर पाटील यांच्या चौक सभेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सातपूर येथे सभेचे आयोजन मान्यवरांच्या माध्यमातून करण्यात आले होते. मोठ्या संख्येने चौक सभेसाठी मान्यवर उपस्थित होते. तसेच अधिक माहिती मान्यवरांनी यावेळी दिली. तसेच प्रबुद्ध नगर या ठिकाणी देखील मोठ्या संख्येने चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच परिसरातील नागरिकांनी या सभेचे आयोजन केले होते. ही सभा म्हणजेच विजयाची सभा असल्याचे सातपूर राजवाडा या ठिकाणातील नागरिकांनी व प्रबुद्ध नगर येथील नागरिकांनी जाहीर करून टाकले आहे. अण्णा तुम्ही आमदार आजच झाले, दिनकर अण्णा आगे बढो, हम तुम्हारे साथ है. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आंबेडकर जयंतीचा विषय असो, कुठल्याही आपल्या महानगरपालिकेच्या मुलांचा विषय असो, काही प्रश्न असले आपला घरगुती माणूस म्हणून या अगोदर आपण प्रत्येक वेळी त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे. आता आपली जबाबदारी आहे, आपण अण्णांना यावेळेस आपल्या भागातील आमदार या अगोदर झालेला नाहीये, आपल्या सगळ्यांना एक चांगली सुवर्ण संधी भेटलेली आहे आणि या संधीचा आपण फायदा करून घेऊन अण्णांना प्रचंड मताने आपल्या विभागातून निवडून द्यायचं आहे. अशी आपली खुणगाठ आपण सर्वांनी बांधली पाहिजे. आपल्या घरातला माणूस विधानसभेत पाठवला पाहिजे. आपले प्रश्न, मुलांच्या बेरोजगारीचे प्रश्न आहेत, इथे I T hub वगैरे येण्याचा प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न अण्णा अण्णांच्या वार्डात जर आपण जर बघितलं तर अण्णांच्या वार्डातला माणूस एवढा सुख समृद्ध आहे. प्रत्येक गोष्टी त्यांना प्रत्येक गोष्टी म्हणजे जी गोष्ट पाहिजे ती देत राहतात अण्णा. म्हणून आपल्या ह्या भागाला आपल्या भागातील आपला माणूस हा निवडून आलाच आलाच पाहिजे. आपण असे सर्वांनी खुणगाठ बांधून अण्णांना प्रचंड मताने विजय करावा अशी मी सर्वांना विनंती.
आणि मगर आई बरोबर इकडं माझ्या खूप आय आहे, खूप माझ्या माता आहे, भगिनी आहे. तुम्हाला पेन्सिल असो, जे काम असेल ते करून देईल. आणि माझ्या भगिनींना महिला सबलीकरणातून कामं दे दिले पाहिजे, ते कामं मी करेल. आणि इथल्या मुलांना त्यांचं आधार कार्ड बघो, काही बघो, इथल्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, त्यासाठी मी काम करेल. तुम्ही काळजी करू नका. आता विषय राहिला, आता आम्हाला अजून मिटिंग आहे. मी माझ्याबद्दल काही सांगत नाही, त्यांनी सांगितलंय मी कसा काम करतोय हे तुम्हाला माहिती आहे. तुमचे सर्व कामं होतील. मी तुम्हाला चोवीस तास भेटणारा आमदार राहणार आहे. तुम्ही एस टी बसमध्ये बसले का कधी? बसले ना? तुम्ही जिकडे स्टॉप असेल बसचा तिकडे असा हात द्या, त्या मग एस टी थांबवती ना, मग मी असा आमदार राहील, तुम्ही जिकडे हात द्याल तिकडे मी थांबल.
आणि मी तुमच्यातल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार आहे. आता मला मतदान का करायचं? मी सांगितलं, मी कामं करणार आहे म्हणून मला मतदान करा. दुसरी गोष्ट.
Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.